लोकांच्या माहितीसाठी सांगतो मी की ड्रोनचा जर वापर करायचा असेल तर पोलिसांच्या परवानगीशिवाय कुठेही ड्रोनचा वापर करायचा नाही असा कायदा आहे. त्यामुळे जर कुठेही ड्रो लोकांना ड्रोनचा वापर करायचा असेल तर आपण स्थानिक पोलीस स्टेशनकडे आपण अर्ज करा, त्या अर्जावर विचार करून आपल्याला परवानगी देण्यात येईल. त्याशिवाय आपण ड्रोन त्या ठिकाणी आपण उडवू नका. तरीही कधी कधी आजूबाजूच्या ठिकाणीवरून ड्रोन्स उडतात आणि त्या ड्रोन्स बघितले जातात. याच्यामध्ये काही ठिकाणी लोकांमध्ये असा संभ्रम निर्माण झाला होता की हे ड्रोन्स का, कशाचे आहे आणि कशासाठी आहे. तर याच्यामध्ये लोकांना आपण आवाहन करतोय आम्ही पोलिसां पोलीस म्हणून सगळ्यांना की कुठल्याही लोकांवर संशय व्यक्त करून लोकांना कृपया करून मारहाण किंवा त्यांची लोकांना थांबून विचारपूस अजिबात आपण करू नका. आपल्याला कुठेही जर वाटत असेल की असा ड्रोन कुठे बघितलेला आहे आणि त्या ड्रोन परवानगीशिवाय उडतोय असं आपल्याला जर वाटतंय तर आपण नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण सांगा, आमच्या गाड्या फिरत असतात त्या ठिकाणी येऊन त्या ड्रोन ऑपरेटरची विचारपूस करतील किंवा त्याला ताब्यात घेऊन पुढची कारवाई करतील. स्वतः कायद्याला हातात घेऊन कोणीही असे पाऊल उचलू नये असं आवाहन सगळ्यांना आम्ही करतो. याच्यामध्ये ड्रोनचे तीन कॅटेगरी असतात, मायक्रो, मिनी आणि मेजर ड्रोन्स असतात. मेजर ड्रोन्स आपल्याकडे कुठेच नाही आहे. जे छोटे ड्रोन्स असतात, अगदी छोटे ड्रोन्स असतात, त्यांच्या बाबतीत आपल्याला फक्त आपण सूचना दिली पोलीस स्टेशनला तरी चालतं. त्याच्यापेक्षा छोटे थोडेसे जे मोठे ड्रोन्स असतात, मिनी ड्रोन जी कॅटेगरी आहे त्या ड्रोनमध्ये आपल्याला परवानगी घ्यावी लागते. कायमस्वरूपी लायसन्स हा फक्त पायलटसाठी असतो, ड्रोनसाठी नसतो. त्यामुळे असे जे लोक आहेत ज्यांना ड्रोन ऑपरेट करायचं आहे त्यांच्यासाठी डी जी सी ए म्हणजे आपल्या आपलं जे प्राधिकरण आहे जे फ्लाईट वगैरे सगळे ऑपरेट करतात त्यांनी त्यांच्यासाठी एक कोर्स तयार केलेला आहे. तिकडे जाऊन त्या कोर्समध्ये स्वतःची नोंद करून आपण हा सर्टिफिकेट किंवा लायसन्स आपण प्राप्त करू शकता आणि त्यानंतर आपण ह्या सगळ्या ड्रोन्स वापरू शकता. त्या लायसन्स शिवाय जर आपण त्या ड्रोनचा वापर आपण केला तर कदाचित आपण कायद्याच्या बाहेर जाऊन का, काम करताय असं एकंदरीत चित्र तयार होतं.
ओके.